नमस्कार, मी एकनाथ दरोडा, जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी तालुका अध्यक्ष. या ठिकाणी आम्ही राजेश पाटील साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी एकंदरीत ग्रामीण भागात एकंदरीत बघितल्यानंतर बहुजन विकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद आहे आणि जो सत्ताधारी पक्षाच्या विरोधात त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि त्या नाराजीमुळं या ठिकाणी आमचे जे उमेदवार आहेत राजेश पाटील साहेब, त्यांचे प्रचंड लोकप्रियता ग्रामीणमध्ये सगळ्याच म्हणजे सगळ्या भागामध्ये, ग्रामीण शहरी सगळ्या भागामध्ये प्रचंड त्यांची हे आहे, प्रचंड लोकप्रियता आहे. त्यामुळं ह्यावेळेस ते नक्की 100% या ठिकाणी निवडून येणार.
तुमच्या तालुक्यातून खासदार ह्यांच्याकडून काय अपेक्षा असतील?
त्या ठिकाणी जव्हार मोखाडा एकंदरीत म्हटल्यानंतर त्या ठिकाणी रोजगाराच्या संध्या उपलब्ध नाही, त्यामुळे बाहेर आम्हाला जावं लागतं. एकंदरीत त्या ठिकाणी रोजगार जर उपलब्ध झाला तर आमची लोकं त्या ठिकाणी जव्हार मोखाड्याचे जे बाहेर कामाला जातात ते जाणार नाही. तर प्रथम आमची मागणी ती राहील की आमच्या जव्हार मोखाड्यामध्ये रोजगार निर्माण.